नव्हतं, पण मी एक जणाची वरात पाहिली आणि मग लग्न केलं. आणि मग काय, मग विचारता मिटान पिटान आना आना करता हा बाबा केव्हा काना झाला याला हे कळलं नाही. नाही, मी इकडं हात केलाय. संसारातला अनुभव सांगणं हे दूषण आहे, परमार्थात राहणं सुद्धा भूषण आहे. किती मोठं भूषण आहे महाराज, आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. परमार्थात राहणं सुद्धा भूषण आहे, संसारामध्ये राहणं सुद्धा दूषण आहे. या ठिकाणी बरेच तरुण मंडळी बसलेले आहेत म्हणून सांगून जाईल. नवीन नवीन बघा लग्न ठरल्यापासून आता तसं आता आम्ही जोडी नाही आहे, त्यामुळे तुम्ही सगळंच काही माझ्यावर घेऊ नका, विनंती आहे तुम्हाला. मला मोकळ्या मनाने बोलू द्या बरं का, नाही का. तसं आमचे अनुभव खूप वेगळे आहेत. बरेच तरुण मंडळी या ठिकाणी आहे. ज्यावेळेस मुलगी बघायला जात असतो त्यावेळेस खिशामध्ये बॉटल असते. कशाची बॉटल हो? कशाची असते हो? तुमच्या काळात नव्हती का बाबा? सेंट आहे ना, आता सगळ्यांना माहिती आहे. पण दोन चार वर्ष झाल्याच्या नंतर झेंडूबामची बॉटली जवळ ठेवावी लागते. लग्नामध्ये नवरदेव नवरी एकमेकाला घास घालतात, हे तर माहिती ना तुम्हाला. एकमेकाला घास घालतात, पण लग्न झाल्याच्या नंतर दोन चार वर्ष होऊ द्या एकमेकाचा घास वाढतात. अवघड परिस्थिती आहे. अशाच एका तरुणाचं नवीनच लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदा पत्नीला आणायला निघाला सासरवाडीला. पण विचारलं आईला, आई मी जाऊ का सासरवाडीला? पहिल्यांदाच जातोय, जाऊ का सांग ना आई. आईने सांगितलं, बाळा मला काय विचारतो, तुझ्या बापाला जाऊन विचार. त्याला माहितीये बाप कधीच होकार देणार नाही, तरी हा गेला आणि बापाला विचारलं, बाबा पहिल्यांदा सासरवाडीला जातोय, जाऊ का? बाप म्हटला, अरे येड्या, तुला कसं बसावं, कसं बोलावं, काय बोलावं हे काहीच कळत नाही, आणि तेवढ्यात तुला रात आंधळे, तू कशाला जातो तिकडं फजिती करायला, मी घेऊन येतो तुझ्या पत्नीला, बापाने सांगितलं. पण मुलगा जरा पुढचाच होता, तो म्हटला, बाबा तुमचं लग्न झालं होतं तेव्हा तुमच्या पत्नीला मीच आणायला गेलो होतो का? मीच आणायला गेलतो का? आता येड्याला कोण डोकं लावणार महाराज. बाप म्हटलाच. आईकडं आला, आई निघालो मी सासरवाडीला. पण आईने सांगितलं, बाळा तुला काही कळत नाही ना, मग दोन चार गोष्टी मी तुला सांगते ते लक्षात घे आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याचा वापर कर, जेणेकरून लक्षात राहील कसं बसावं कसं बोलावं. आईने सांगितलं, फर्स्ट इम्प्रेशन सासरवाडीमध्ये जातोय ना, तिथं गेल्याच्या नंतर विचारायचं, काय मग तुमचं बरं आहे का? तुमच्याकडं पाऊस पाणी कसं आहे? तुमचं लग्न वगैरे झालंय का? तुम्हाला पोरं बाळ झाले का? हे काय ते काय, खाली बसायचं नाही, उंचावर बसायचं, रात आंधळे, लवकर घरी जायचं, सांगितलं आईने. निघाला जवाई सासरवाडीला. श्रीमंताचा जवाई, आच्छरदानी मच्छरदानी, चार पाच जणांची ताना तानी, निघालं सासरवाडीला. आणि सासरवाडीमध्ये पोहोचल्याच्या नंतर गावाच्या बाहेरच सासरा भेटला. विचारलं सासऱ्याला, का हो म्हटले, बरं आहे का तुमचं, बरं चाललंय का? सासरा म्हटला हो. मग तुमच्याकडं पाऊस पाणी? सासरा म्हटला बरं आहे. मग तुमचं लग्न वगैरे झालंय का? सासऱ्याला वाटलं जवाई थोडा विनोदीच असावा. सासरा म्हटला हो लग्न झालंय. मग तुम्हाला पोरं बाळ? सासरा म्हटला गाढवा, मला जर पोरं बाळ झाले नसते तर तुला जवाई करून घेतला असता का? येड्याला काय डोकं लावणार महाराज. निघाला पुढे आणि पुढे निघाल्याच्या नंतर याला एक नदी दिसली. नदी विचारलं सासऱ्याला, का हो म्हटले हे काय मामाजी? सासरा म्हटला ही नदी आहे. ही कोणी खोनली म्हणे नदी? सासरा म्हटला तुझ्या न माझ्या बापाने खोनली, चल म्हटलं घरी. माझा एक डायलॉग गाजला होता झी टॉकीजला, येड्याला काय डोकं लावायचं महाराज, येडीला सासरही सारखं माहेरही सारखं. एका येडीचं नवीनच लग्न झालं. ती येडी सारखी सासूबाईला सासूबाई सासूबाई म्हणायची. सासूबाई म्हटली मला सासूबाई म्हणण्यापेक्षा आईच म्हणत जाईना. सासरा म्हटला तिला जर आई म्हणत असेल तर मलाही बाबा म्हणत जाय. एक दिवस ह्या येडीचा नवरा घरी आला. ती म्हटली आई बाबा बघा ना दादा घरी आलाय म्हणे. येड्याला काय डोकं लावणार हा? सासऱ्यानी कसा तरी घरी काढून दिला. आणि नंतर सासरा गेला किराणा माल आणायला. हे येडं गेलं घरी. तेवढ्यात रात आंधळ, खाली बसायचं नाही म्हणून चाऱ्याच्या गंजीवरच जाऊन बसला. आता जवाई कुठे जवाई कुठे, इकडं तिकडं शोधा शोध केली, बघितलं तर जवाई गंजीवर. कसं तरी येडं खाली ओढलं. पण येडा जरी असला तर सासूबाईचा थाट महाराज, किती आनंद सासूबाईला. नाकाचा मोती ठेवी गहाण राखी जवयाचा, हा ताटाला ताटण फाटाला फाटण, अगरबत्तीचा घमघमाट. आणि सासूबाई काय इकडून तिकडून तिकडून इकडं मारी ती चक्रा. स्वय- स्वयंपाक केला पुरणपोळीचा, तो स्वयंपाक रात्रीचे दहा वाजले. ताट बनवलं जवयासाठी आणि जवाई पुढं ठेवलं. पण जवाईनं ताटाकडं पाठ केली, भिंतीकडं तोंड केलं. आता दिसतच नाही ना. आईने सांगितलं होतं जरी दिसत नाही तरी दिसत नाही हे कुणाला कळू द्यायचं.
त्या भिंतीकडं तोंड केलं. सासूबाईने सांगितलं, जावाई बा, अहो दिसत नाही का तुम्हाला, इकडं ताट वाढलंय, भिंतीकडं काय तोंड केलंय? अहो सासूबाई दिसत नाही तर कसं आहे? म्हटले दिसतंय ना, पण भिंतीचा कलर बघत होतो कसा आहे, कोणत्या पेंटरने दिलाय. हं? कशी तरी जवयाने स्टेअरिंग स्टेअरिंग फिरवली. स्टेअरिंग फिरवता फिरवता जवयाची कडक टोपी त्या आमटीत पडली. लागलं ना चुरायला महाराज. खेड्याकडे काय मोठे लाईट असतात का? याला वाटलं पुरणपोळीची की काय, लागलं चुरायला. सासूबाई म्हटली, जवाई बा, अहो ती तुमची टोपी बाजूला काढा, ती काय पुरणपोळी आहे का? हा टोपी आहे? अहो काढतो ना सासूबाई बाजूला, कळत नाही तर कसं आहे, दिसत नाही तर कसं आहे. टोपी बाजूला काढली. सासूबाईने पुरणपोळी वाढली, एक पोळी खाल्ली, दुसरी खाल्ली आणि तिसरी पोळी आणली. शेजारी एक म्हशीचं टोनग बांधलेलं होतं बरं का विठ्ठल महाराज. शेजारी म्हशीचं टोनग बांधलेलं होतं. जशी पुरणपोळी यायची म्हशीचं टोनगच खायचं, हे टोनग नुसतं भातच खात होतं, कारण ह्या टोनग्याला दिसतच नव्हतं महाराज. सासूबाईने बघितला हा प्रकार. ओ जवाई बा, अहो दिसत नाही का तुम्हाला? हा म्हशीचा टोनग पोळ्या खाताय, तुम्ही भातच खाताय, अहो दिसत नाही तर कसं आहे सासूबाई? दिसत ना, पण मला वाटलं घरात बांधलेलं आहे तुमचं लाडकं टोनग असावं म्हणून मी काही बोललोच नाही, मी काय बोललोच नाही. अहो, जरी लाडकं असलं तरी काय ताटात जेवायला देत असतात का? असं का म्हटले सासूबाई? आता येऊ द्या म्हटले टोनग्याला, आता येऊ द्या म्हटले टोनग्याला, मग बघतो टोनग्याकडं. कशाला विचारता? सासूबाई गेली पुरणपोळी घेऊन आली. सासूबाईच्या पायाचा आवाज आला महाराज. हे येड्याला वाटलं टोनगची की काय, अशी फड्याल दिशी ठेवून दिली. हे सासूबाई तिकडं उतानी जाऊन पडली. हा तर कसं तरी जेवण्याचा कार्यक्रम रामेश्वर महाराज झाला. आता आरामाचा कार्यक्रम. आईने सांगितलंय खाली बसायचं नाही, झोपायचं तर विषयच राहत नाही, मी खाली झोपणार नाही, काय करावं? म्हणून सासूबाईने एक शेजारी बाबा होते, म्हातारे बाबा, त्यांची एक बाज आणली, खाट आणली आणि ती खाट ह्या जवायला झोपण्याकरता दिली. आता रात्री बारा वाजता जवायला बाथरूमला आली. किती वाजता? बारा वाजता. बारा वाजता बाथरूमला जाणं ठीक आहे, पण परत कसं यायचं? दुसऱ्याच्याच घरात शिरलं म्हणजे काय अवघड भूत आहे. एकदा शिरलं की निघायचंच काम नाही महाराज. आंधळ्याची गोष्टच वेगळी आमचे सोडून. जाणं ठीक आहे बाथरूमला, परत यायचं कसं? म्हणून इकडं तिकडं हात लावला तर एका बाबाचा फेटा हातामध्ये आला. त्याने एक आयडिया केली. आंधळे मोठे हुशार असतात, तुम्ही तर बघताच आहे आता.
त्याने एक फेट हातामध्ये, हा त्या फेटाची एक बाजू त्या खाटेला बाजाला बांधली आणि दुसरी बाजू धरून, हा दुसरा फेटा धरून तो बाथरूमला गेला. आता हे बाथरूमला जात नाही तोपर्यंत जे टोनगं बांधलेलं होतं ना, त्या टोनग्याने निम्मा फेटा तर खाऊन टाकला. हे जसं बाथरूमहून आलं तसं सासूबाईच्याच खाटेवर जाऊन पडलं. सासूबाई म्हटली, हो जवाई बा, मी आहे तुमची सासूबाई. सासूबाई अहो दिसत नाही का सासूबाई? म्हटले दिसत ना तुम्ही सासूबाई आहे, पण तुम्हाला फटका नाही का दिला? माफी मागायला आलोय म्हटलं. संसारातले अनुभव आहे. हा? कुणाचं ऐकावं, काय ऐकावं हे जीवनामध्ये खूप महत्वाचं आहे बरं का. संत सांगतात बाबांनो, तुम्हाला जर जीवनामध्ये परमार्थ करायचा असेल, जीवनामध्ये जर परमार्थ भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे.